राम राम हो मंडळी, आज आणखी तुमच्यासाठी एक comedy व्हिडिओ विषय घेऊन आलेलो आहे. तर विषय म्हणजे उकडलेल्या शेंगाची मजा. हा आज गावातली मजा कशी राहते आणि उकडलेल्या शेंगाची मजा कशी राहते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर नक्की व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा व लाईक करा आणि एक छोटेसं कमेंट करा.
बाजू रे बा, बाजू रे मारत्या, बाजू राजा घालशील नाही तर तुरीतच. हा कशी आता शेंगोटी फुटली आहे तर चांगली फुटू दे ना. आता हिरवी आहे तर कशी. हा नाही देशील सत्यानाश करून लेका, देशील हिसा लावून.
काय राजू सरपंच आहे, हा? आजपर्यंत कधी गेलो आहे तुमच्या वावरात? हा आणि कधी नुकसान केलं काय? हा दुराच राहतो ना.
नाही ना झाबरू, तेवढं म्हणाच लागते आता. आता तुमच्यासारखे आहे काय कोणी? हा आता तुम्ही नाही करणार नुकसान, पण दुसरे करते ना. हा आता तुम्हाला म्हटलं तर तुम्ही दुसऱ्याला सांगा पाहिजे बा तिकडे जाऊ नको सरपंच साहेबाच्या वावरात. हा म्हणून तुम्हाला म्हटलं.
बाकी काही म्हणा म्हणून सरपंच साहेब, हा ह्या वर्षी भल्ली मस्त तूर होती बा तुम्हाला. हा एवढा आता आपण पार्टी बिटी केली नाही. चल ना आज रात्री करू ना, शेंगा उकळू ना थोडीशा.
कुठं काय झाबरू ते नुसता पोटाले त्रास. हा काय करते त्या खाऊन द्या माहीत नाही तुले. मागच्या वर्षी कसं नासुकल्या घुगऱ्या खाल्ल्या तर मला रात्रभर येरा धरा मारायला लागे ना. तूच तो होता भरती करायला. पहा आता shantaram भाऊ आले. shantaram भाऊ पाहा ना काय म्हणते. हा झाबरू मगांपासून म्हणून राहिला का ह्या एवढ्यात काही पार्टी झाली नाही म्हणून तर उकडल्या शेंगा काढू म्हणे आज रात्री. तर आपलं सरपंच साहेब नाहीच म्हणते राजू, सांग ना ते थोडंसं. हो ना सरपंच साहेब कोण म्हटलं. हा काल ना लई दिवसाची पार्टी झाली आपली, तर उकडल्या शेंगा काढू ना आता रात्रीच्या. हा आज कोणत्या आता एवढा ते त्याच्यात आमटी तेच चालू आहे ना, आमटी काय कचोऱ्या काय तेच चालू आहे ना. नाही ना shantaram, तू तो होता भरती करायला मला माहीत नाही काय झाबरू त्या मारत्या तुम्ही तिघं येतो तिला काही हो मला भरती करायला. हा नासुकल्या त्या घुगऱ्या खाल्ल्या होत्या तर मला भरती करायला लागलं म्हटलं दवाखान्यात. हा, आता तुम्ही डबल ते विषय काढून राहिले. नाही ना सरपंच साहेब, तुमच्यासारखं काम नाही ना आमचं. हा तुम्ही नाही काय ते घुगऱ्या खाल्ल्या त्या दिवशी मार अकराच्या पडायला आम्ही नाहीच नाही म्हणून तुम्ही येऊ दे येऊ दे घरी. हा इकून गेल्याबरोबर फिरले नाही राजो, गेल्याबरोबर झोपलं घर की. हा म्हणून हे तसं झालं होतं. आणि फिरायला लागते थोडंसं, तुम्ही नुसते बसलेल्या बसल्या राहते ना दुकानात. हो राजा shantaram, हे मात्र खरी गोष्ट आहे. ती गेल्याबरोबर झोपलोच नाही मी, फिरलो नाही काही नाही. आणि तसंही दिवसभर मी बसलो ज्या बसलो राहतो दुकानात, फिरत नाही. बरोबर राजा. बरं जाऊ दे, आज काय करू तुम्ही म्हणताच ना तर करून टाकू मग रात्रीच्या उकळूनच टाकू शेंगा.
मग मी काय म्हणतो सरपंच साहेब, मग आम्ही जातो आता, हे गाय बांधून देतो. आता आमचा टाइम झालाच घराकडे जायचा. आता तुम्ही आहेच इकडे वावराकडे, तर तुम्ही तोडून द्या मग शेंगा, मग येऊन जाऊ आपण रात्रीचा उकळाले.
बरोबर तसं करा मग, आम्ही नाही आहे इथं तोडून ठेवतो या शेंगा आणि आम्ही येतो तुमच्या मागं मागं. ते मिठाची पुडी बिडी आणाच लागेल ना. हां जा मग, इथं साडेसहा वाजून राहिले, मग काय उशीर होईल ना, जा लवकर. होईल ना shantaram एवढ्यानं? हां एवढ्यानं होणार नाही का आपल्या तीन चार जणाचं?
तोड ना जराशे. हा त्या वाया चालल्या काय ह्या शेंगा? हा नाहीतरी मला ऑर्डर आहेच ना घरून शेंगा आणजा म्हणून. लोकांच्या दहा दहा भाज्या होऊन राहिल्या म्हणते ना, आपली दोनच भाजी झाल्या म्हणते अजून, म्हणून होय तोडा जराशे. काय shantaram, माय मौसम बदलल्यासारखा वाटून राहिला राजा. हा येईन का पाणी बिन देईन का टपकारी? हो राजू, मायाबीन मले वाटून राहिला आता एवढ्यात मौसम थंडाच होता ना, आता पलटला असं आलं नाही पाहिजे राजू. मायाबीन फालतू शेतकऱ्याला नुकसान आहे याचं.
चला मग shantaram भाऊ, आता आता मिठा बिठा पुढे घ्या लागेल, ते पुढे सोबत घेतलीस ना. आता चाललो तू आता गंज बिन घे ना तुमच्या घरचा.
हां मी काय जेव्हा तेव्हा काय मीच घेऊ काय गंज म्हटलं? हा तुमच्या घरी गंजच नाही काय? हां म्या काय ठेका घेतला आहे काय? माझ्या घरची कल्याण फाडत काय? हा तुम्ही आण ना. अरे झुंबर, ह्या वेळेला तर आण राजा तू गंज का मागच्या वेळ मागच्या वेळेला मॅच आणला? हा त्याच्याही पहिली मॅच आणला होता, आजही मीच आणू काय? जाय बरं आण बरं तू. दरवेळेला तू आणतच नाही, हां आम्हीच आणतो. <laughs> मायाबीन काय राजू तुम्ही असे आहे आता दरवेळेला म्हणजे आता मी आणत नाही काय? बरं आणतो मी पण राजू शक्यतो नाही आहे, पण मी आणून पाहतो. आता आणला तर आणला, नाही तर मग ते बुडी नाही काय माझ्या घरची माहीत नाही तुम्हाला कशी येते ते घनघनी. आण ना जरासा, दे ना जॅक थोडासा. हा इकडे इकडे थोडासा चान्स पाय आणि घेऊन ये. बरोबर तसंच करा का मग, बरोबर मोका पाहून मार द्या तुला नाही. <laughs> बरं येतो मग मी, तोपर्यंत व्हा तुम्ही समोर, मी येतोच.
ते गंज खराब होते ना, काय सगळं काय काय गंज होती ते. हा सर मग कोण जाऊ दे, नेऊ नका म्हणलं ते.
बरोबर हा, जोरात घाल कल्ला करू राहिले. हे बाबा, हे खराब जर झाला तर जबाबदारी बाई.
नाही नाही काही नाही लागत ते. बा मी आता बाई सांगून सांगून राहिले आत्ताच.
मुकट्यावर बस जराशी. आता आता काय करू राहिले? राहू दे मुकट्यावर. आता हे बा खराब करू राहिला का मी मग घासून आणीन मी.
आता बाई पण पाहून नाही सांगा म्हणलं यायला जरा समजून. हो हे ऐकून नाही राहिले तर. हो, सर गंज काय करून आणते ते तुरीच्या शेंगा उकळायला चालले घेऊन. अरे म्हणलं काय म्हणलं मोठेपणा करून राहिला. हो सांगून राहिला मोठा. हो, चल ठेवून देते गंज आपला. हो, ते लोकांना बाकी नाही नेतात का म्हणलं? कोण कोण आहे त्याच्यात? हा कोण कोण आहे ते शेंगा उकळाले?
अरे आम्ही आता shantaram भाऊ आहे, मारुती आहे, झाबरू आहे, आपला लाईन पाटील आहे, सर्व साहेब आहे. हो, एवढेच राव समजा.
एवढे मोठे मोठे लोक आहेत त्याची इथं गंजच नाही का म्हणलं? तुझ्या गंजाच्या माता काढायचं. हा ते काय गंज झालं तर कोण करा, एकच गंज आहे घरी. अ, त्याच्या इथं दहा दहा गंज असून एक आणत नाही ते. अ, जरासं तर शायना होय रे बाबू जरासा. हा का लोकांसारखा म्हणलं? हा का निरा बाहेरच राहिला तू, ठेवून दे गंज मुकाट्यानं ते.
नाही होते ना खराब. मी आता मी त्याला सांगितलं आणतो म्हणलं. हा, मग बाई किंमत राहते का बाहेर मग कशानं?
लय मोठ्या किंमत सांगितली त्याला म्हणा, आणा म्हणा तुमची दाखवा म्हणा किती किंमत आहे तर. अ, ठेवून दे मुकाट्यानं गंज ते. अ, बोला नको लावू मला.
हो, बरं बरं ठेवतो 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 राव, ठेवतो ठेवतो.
काय झालं बे झुंबर, कोण असा तोंड लटकून आला इकडे? हा कहून आणलं नाही गंज? नाही ना आता माहीत नाही का, थोडासा गंज बाहेर घेऊन आलो. आते बाई आते बाई काय बा आता ते आली तिकडून माझ्या घरची बोंबलो, मग आते बाई आल्यावर काय पाहा लागते? नाहीच म्हणे ते, मग ठेवाच लागला बा आता काय करावं. बरं मी काय म्हणतो लाईन पाटील, आण ना तुम्ही कुकर बिकर. हा तुम्ही तर आणा, ह्या वेळेला आणून तर पा तुम्ही, जमला जमला ताल. बरं पाहतो मी, आणला तर आणतो, नाही तर एकदम काही शक्य नाही आहे, शंभर टक्के गॅरंटी नाही आहे, पन्नास टक्के आहे. बरं आणतो मी, थांबा.
काय राजा हसा करून राजा, माय बी विचार किती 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 किलो आहे म्हटलं कुकर. हा काय राजा, दोन जणांच्या शेंगा नाही होत राजा याचे आता.
आता आणला बा आणला आता एवढा. आता झुमऱ्यानं तर आणलाय नाही, म्या तरी आणला. आता पहा आता तुम्ही असन तुमच्या घरी असन तर तुम्ही आणा आता. आता मी काय म्हणतो आपले सरपंच साहेब आणा तुम्ही घरी. हा तुमच्या घरी आहे ना लागन तेवढं गंजच आहे तुमच्या घरी. हां आणा तुम्ही. इथंच तर मोठे वांदे येते. हां आता मी गेलो तिथं गंज आले, तिला माहीत पडलं तर शेंगा उकळा चालली म्हणून. हां माहीत नाही काय ते अजून बावराची होय, मला येऊच नाही येत मग ते शेंगा खायले. म्हणून म्हटलं तुम्ही पाहा आता तुमच्या घरी, आता तुम्हीच राहिले, आता तुम्हीच जा.
का हो तुम्ही कोण वापस आले? तुम्ही तर मले म्हणे शेंगा उकडायला जातो म्हणे, आणि तुम्ही उकडायला गेले होते तर मग वापस आले तुम्ही घरी काहून?
अहो आता वापस यास लागलं ना आता. हां पाय आता सरपंचाले कवडीची किंमत नाही म्हटलं घरी. हां आता मार सांगते ही का त्या बाहेर असं आहे आणि तसं आहे. हां आता ते नासुकला गंज नाही भेटला ना ते इथले घरीच गेले तर. आता मी ते म्हणे आता तुम्हीच जा म्हणे. आता मलाही माहीत आहे ना आपल्या घरचे गंज काय होते म्हणून. पण मी काय म्हणतो आता आला बिला ना आपल्या गावात सांगतो बरं भांडीवाला आला तो आता दोन चार गंज घ्यास लागते आपल्याला. आता कसं आता पोरीच्या सोयरीकच्या आहे ना, आता नाहीतरी आपल्याला घरी घ्यास लागते गंज, म्हणून आता देऊन दे. आता आल्यावर सांगतो बरं मला, घेऊनच टाकू दोन चार गंज.
बरं बापा न्या. हो कोणी तर बाया तर देतही नाही कोणाच्या घरच्या, आपण काही हे नाही करत. घेऊन जा आता, एवढं मोजायला पुरते का एवढूशासाठी? घेऊन जा गंज.
बरं मी काय म्हणतो आपले सरपंच साहेब एक महत्त्वाची सूचना सांगून द्या ना मग. तर मित्रांनो तुम्हाला महत्त्वाची सूचना म्हणजे आपल्या चॅनलवर vidharbh टकाटक Govind Talhande या चॅनलवर अकराशेच्या वर सबस्क्रायबर आहे, पण तुम्ही लवकरात लवकर दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट करावे ही आमची विनंती आहे.
आणि मित्रांनो, आम्हाला पण व्हिडिओ बनवायला खूप टाईम लागते, खूप वेळ लागते आणि आम्ही आमचे स्वतःचे व्ह्यूज पाहून आम्हाला पण चांगलं वाटत नाही. आणि आम्ही इतकी मेहनत करून जर तुम्ही आम्हाला सपोर्ट नाही नाही करत असाल तर आम्हा आम्हाला चांगलं नाही वाटत ते. म्हणून प्लीज मित्रांनो, आमच्या आम्हाला सपोर्ट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आम्हाला माहीत आहे मित्रांनो तुम्ही खूप सपोर्ट करून राहिले आणि असाच सपोर्ट तुमचा कायमचा ठेवा. आणि मित्रांनो एक महत्त्वपूर्ण सूचना म्हणजे एक महत्त्वपूर्ण सूचना म्हणजे ज्यांचे आम्ही नाव घेऊन राहिलो कॉमेंटमध्ये, ज्यांनी कॉमेंट केले माग मागच्या व्हिडिओमध्ये तेच पुन्हा पुन्हा कॉमेंट करत आहे. पण तुम्ही दुसरे जे नवीन लोक राहतात तुम्ही पण कॉमेंट करा, तुमचे पण नवीनमध्ये नाव घेतल्या जाईल. तर मित्रांनो धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पुढल्या व्हिडिओमध्ये तुमचे खरी म्हणजे खरीच नाव घेतले जाईल.
म्हणलं का उठू उठू बसता तुम्ही? हा दोन चार पाहून राहिली, झोपता उठता झोपता उठता, काय झालं काय म्हणलं तुम्हाला? हा काय झालं?
म्हटलं कसं काय झालं काय सांगा, असं गच पकडलं का असं असं का नाही, असं म्हणजे म्हणजे कायच करा आता. हे बा डम फुगलं फो- पोटले का हो, टट झालं एकदम.
बापा तुम्हाला म्हणू ना मी तुरीच्या शेंगा कशा जास्तच खाल्ल्या असेल तुम्ही, मला तर वाटतं बाबा. अं, ते कसं खाल्लं की खातच राहा वाटते ते. अं, थांबा मी जरासं गरम पाणी पड- करतो काही ना काही. ओवा गिवा खा जरासा, पाय तुम्ही काहीतरी.
ओव्यान गिव्यान काय ताल बसते व एखादी पाहिजे एखादी गोळी घ्या ना ॲसिडिटी असेल तर पाहिजे जरा जाऊ मेडिकल उघडं असेल तर पाहिजे जरा.
आता कुठं साडे अकरा वाजून राहिले रातचे, आता कुठं कोणतं मेडिकल आहे तुम्हाला? मग झोपा मुकडा ना आता. अं, पाणी करतो गरम, ओवा गिवा खा जरासा. अं, पाय तुम्ही इनोची पुडी असली का नाही
बरं पाय मग आता काय जमत जमलं कसं नाही का रातभर यार जरासं वाटते आता. बरं पाय मग काही ना काहीतरी पाय जरासं काही बजेट.
करतो मी गरम पाणी करतो जरासं, शेक साखर लागेल पोट जरासं. अं, पाय तुम्ही इनो गिनोची पुडी पाहतो, दोन मिनिटात आलीच मी.
रात भारीच वाटते कडे पाय व लवकर कर म्हणलं गरम पाणी काय आहे ते काय करतं ते कर कर.
आता किती कसं येड जरा मारा म्हणलं ना, यायचं का जमून नाही राहिलं वाटतं आता. का वा, काय म्हणलं, काय आले का आता कसं काय बरं आहे का नाही म्हणलं?
आता काय माय मुली माहिती आता कायच करावं तिला पोट धरूनच हाताले काय करा ते का इतकं दुखून राहिलं का नाही हो खतरनाक. अरे बापा कायच करावं ते असं ते लोयन घ्यावं का काय माहीत तट झालं बिलकुल पोटाचं काहीच नाही करतायत कसंच करा म्हणलं येतही नाही गेलं तर किती खेप जाव.
काय करा आता, आता एक तर गोळी नाही, पिवळी गोळी नाही, कायच करा आता म्हणलं. आता तुम्हाला गरम पाणी दिलं, ओवा दिलं, सरं दिलं. थांबा मी फोन लावता आता त्या लाईने पाटलाले आणि ते झुमरे आले आणि ते सरपंच आले, ते नेलं तुम्हाला.
ते का आपल्याला उचलून नेलं आपण गेलो आपण जबाबदार आहोत त्याचा काय दोष.
आता मी नेऊ तुम्हाला मग ऑटो करावं लागेल, दवाखान्यात न्यावं लागेल ना, का तसं नेता येईल का तुम्हाला? मग आता गाडी चालून होते का तुमच्या ना, मला चालता येते का?
झुमरेला काही लावू नको त्यावर काय गाडी आहे काय आहे ते आपल्या लाईन पटल्याला फोन लाव त्याला म्हणा shantaram भाऊ कशी काढून करू राहिले म्हणा लाव ते बुलेट घेऊन येतील तरी लाव फोन लाव त्याला. लाव फोन मी येतो एक बा जरासं कसं अजूनही जरा बैकल्यासारखंच वाटलं येतो मी आलोच मी.
बाबा किती फोन लावा तुम्हाला, या ना म्हटलं लवकर. हा तो सगळ्याला फोन लावले तरी कोणी याचा पता नाही, ते लोन घेऊन राहिले तर या लवकर.
हो हो बस बस निघालो आम्ही आता बा सरपंच साहेब आले झुमरे आला बस येऊनच राहिलो आम्ही आता दोन्ही बुलेटा घेतो आणि बस बस आलो समजा.
जरा काळजी नाही या ना, वाट पोराला मी एक एक मिनिटाची वाट पोराला, या लवकर लवकर या.
काय म्हणते काय लोन घेऊन राहिले म्हणते का?
आता तुम्ही म्हणेन त्याला कमी खा हो कमी खा की नाही त्याच्या म्हणून मग काही नाही करी आता आता कसं करा म्हणला चला आता घ्या घेऊ दोन्ही बुलेटा घेता का?
त्यांना दोन्ही घ्या आता, बरं राहते. हा चला चला.
बाबा रे अरे बरोबर धरा ना बे बरोबर धरा का जरासं सीन नाही होऊन राहिलं नाही पोटले का काय कडक झालं रे. चला लवकर चला म्हणलं चला लवकर लवकर चला.
पैसे किती देऊ तुमच्या संग? हा पैसे किती देऊ म्हणलं?
बाबा जे असेल ते दे ना म्हटलं जे काय असेल ते देऊन दे. चला म्हणलं अरे जीव थरून नाही राहिला माया घ्या लवकर घ्या चला बुलेटवर घ्या म्हणले.
मी येऊ का म्हणलं? हो, मी येतो, ते थैली गेली भरत होती, बॉटल गिटल हे ते. अ, येऊ का म्हणलं?
नाही नाही पैसे राहू द्या आणि बॉटल राहू द्या तुम्ही येऊ नका हो आम्ही जातो पहिले पटकन द्यायले भरती करतो मग उद्या सकाळी जातो भेटीले.
मग आता जीव लागते घरी मग आता. हा म्हणलं येतो ना मी बी.
नाही अर्जंट नाही यायले. हो तुम्ही कसं तुम्ही राहू द्या उद्या तुम्ही हा आम्ही भरती करतो द्यायले. हा येरी तुम्ही काय करणार येऊन तिथं हा आम्ही हो ना. अरे चला ना रे पोट दुखून राहिलं का बस करा ना गोष्टी चला ना पटकन करा ना मला भरती करा ना राजा. बाबर बाजूर बाबर हो सिरियस पेशंट आहे लवकर जरा हा बाजूर का नसते खाल्ल्यात पुढे असते रे का चला म्हणलं चला लवकर चला बा लवकर नाही येटवा ना काय ना गाडी ना काय ना चला.